पाकिस्ताननं भारतावर एक अणुबॉम्ब टाकला तर भारत 20 अणुबॉम्ब टाकून आम्हाला नेस्तनाबूत करून टाकेल. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध होणं अशक्य असल्याचं परवेझ मुशर्रफ यांनी अबुधाबी इथल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. भारत आणि पाकिस्तानमधील वितुष्ट अगदी टोकाला गेला आहे, परंतु त्यांच्यात अणुहल्ला होणार नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानची सर्व बाजूंनी कोंडी करूनही भारताविरोधात कुरापती चालूच आहेत. रविवारी सकाळपासून जम्मू काश्मीरमधील Pulgama जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत पोलीस उपअधीक्षक अमन ठाकूर शहीद झाले आहेत, तर 2 जवान जखमी झाले आहेत. त्यामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज प्रयागराज येथे जाऊन कुंभमेळ्यात सहभाग घेतला. कुंभमेळ्यात सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे चक्क त्यांनी पाय धुतले. स्वच्छता आणि साफसफाईचे काम करून या कर्मचाऱ्यांनी देशातील नागरिकांसमोर स्वच्छतेचा आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे आपण त्यांची सेवा करणे हे भाग्य समजतो, असं मोदींनी म्हटलं आहे. शरद पवारांनी गत टर्मला साम दाम दंडभेद अशा दडपशाहीनं माढ्यातील निवडणूक जिंकली होती, असा आरोप सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी केलाय. आता परिस्थिती वेगळी आहे असंही ते म्हणाले. Madha loksabha मतदारसंघात पवारांविरोधात पुन्हा सुभाष देशमुख उभा राहणार असल्याची चर्चा आहे. उद्घाटन समारंभ. आपले घर, ऑफिसेसना दैदिप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी आम्ही गेली 20 वर्षे सेवा देत आहोत. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं या उद्देशानं सादर करीत आहोत लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta लॅम्प्स. उद्घाटन माजी गृहमंत्री माननीय shushilkumar shinde यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 24 फेब्रुवारी 2019 रोजी सायंकाळी 6:30 वाजता, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क अमित 9422457384 आणि अनिश 9423590404. कॅक्टस फाउंडेशन यांच्या वतीनं रविवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी Solapur आत चुप्पी तोडो पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये कॅक्टस फाउंडेशन बाल लैंगिक शोषण विरोधात जनजागृती करण्यात आली. पदयात्रेमध्ये शहरातील विविध शाळा, संस्था, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
SDS creation व प्रोडक्शन प्रस्तुत आपलीच हवा या न्यू सॉन्ग अल्बमचे लॉन्चिंग मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात लक्ष्मीनारायण टॉकीजमध्ये करण्यात आले. माढा लोकसभेची निवडणूक शरद पवारांना यंदाही सोपी नसल्याची परिस्थिती दिसत आहे. जनक्रांती संघटनेचे Maharashtra राज्य सरचिटणीस बाबासाहेब वाघमोडेही या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरणार असल्यानं निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा शुभारंभ पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करण्यात आला. Yes news Marathi च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री विजयजी चौगुले, संस्थापक मी वडार Maharashtra चा आणि वडार समाज राज्यव्यापी समन्वय समिती, रविवार पेठ तालीम अध्यक्ष माननीय दत्ता चव्हाण, ध्रुव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय आतिश शिंदे, मार्गदर्शक माननीय अरविंद शिंदे, शुभेच्छुक Sara stone crusher, Sara enterprises, Dhruv building materials, Dhruv tours and travels, Dhruv foundation, Ankita general stores आणि अरविंद शिंदे मित्र परिवार, रविवार पेठ, वडार समाज, Solapur.
Chandukaka Saraf and sons private limited घेऊन येत आहोत सोन्याच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्री.
याशिवाय हिऱ्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर 40% सूट.
आणि प्रदर्शन कालावधीत आमच्या गोल्ड ट्री योजनेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला मिळेल एक चांदीचं नाणं सप्रेम भेट.
प्रदर्शन दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी 2019 सकाळी 10:30 ते सायंकाळी 8:30 पर्यंत.
स्थळ फडे नर्सिंग होम, DCC बँकेसमोर, लक्ष्मीपथ, महावीर नगर, पंढरपूर येथे.
अवश्य या. आमच्या या आगळ्या वेगळ्या प्रदर्शनात मनपसंत खरेदी करून आमच्या योजनांचाही लाभ घ्या.
लक्षात ठेवा, प्रदर्शन दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी 2019.
आम्ही आपल्या स्वागतास तत्पर आहोत.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.